सगळ्यांना सर्वप्रथम सप्रेम जय. आज मी आपल्या समोर चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या बाबतीत थोडक्यात सांगणार आहे. तर सगळ्यात प्रथम मला असं वाटते की आपण सगळे बौद्ध आहोत आणि आपण अजूनपर्यंत त्या प्रमाणात सम्राट अशोकाच्या जयंतीबद्दल कधी आपण चर्चा केली आहे का? करतो का आपण? करतो का? नाही करत. एवढा मोठा चक्रवर्ती सम्राट की ज्याने जवळपास 10 देशात, म्हणजे भारत जेव्हा त्यांनी चक्रवर्ती तो सम्राट झाला होता त्यावेळेस जवळपास Pakistan, Nepal, Bangladesh, Afghanistan, Bhutan, Iran, Turkmenistan, Tajikistan, Uzbekistan, म्हणजे एवढ्या प्रकारचे जे आज देश आहेत ह्या सगळे देश त्यांनी काबीज केले होते. म्हणजे कुठंतरी अशी खंत वाटते, म्हणजे आपण जर विचार करू की असा सम्राट या देशामध्ये होऊन गेलेला आणि चक्रवर्ती सम्राट हा एकमेव सम्राट, म्हणजे या देशामध्ये अनेक सम्राट होऊन गेले असतील पण चक्रवर्ती सम्राट म्हणून फक्त सम्राट अशोकांचीच ओळख. आणि एवढा मोठा ज्याने ह्या देशामध्ये इतिहास लिहून घेतला आणि त्या इतिहासात म्हणजे आपण जर विचार केला तर IAS अधिकारी ज्यांना व्हायचं आहे त्यांच्या सिलेबसमध्ये तो आहे, पण आपल्या सामान्य मुलांच्या 10वी पर्यंत इतिहासातही आहे पण त्या प्रमाणात नाही की ज्याची ओळख जे आपल्याशी लिंकिंग आहे. म्हणजे जर आपण बौद्ध धर्म घेतलेला आहे तर आपल्याला सुद्धा त्याची माहिती नाही किंवा त्याची जयंती आपण साजरी करत नाही. ही खूप मोठी एक शोकांतिका मला कधी कधी वाटते. भारतात तर नाहीच, कारण की कसं आहे, जर इतका जर दुसरा जर कोणी असतं, समजा जर बौद्ध धर्म सोडून जर दुसरं काही असतं तर त्याच्या बाबतीत त्या देशामध्ये खूप मोठं प्रमाणात म्हणजे साधे त्यांची ते जयंती करतात किंवा रामनवमी करतात किंवा पूर्ण याच्यात करतात, पण ज्या सम्राटाने एवढं मोठं देश 10 देश काबीज करून आपल्या भारतात मिळवले होते, अशा सम्राट अशोकांची जयंती नुकतीच 29 तारखेला आता साजरी झालेली. सॉरी, तर सम्राट अशोकाच्या बाबतीत जर आपण थोडक्यात माहिती घ्यायची म्हटली तर सम्राट अशोकांनी महत्वाचं असं की ते शूरवीर होते. म्हणजे ज्या माणसाचा हुकुमशाह नव्हते, म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची अशी की त्यांचा इतिहास जर आपण पाहिला तर ते लढवय्ये होते, शूर लढवय्ये होते. पण त्यांनी जर एखाद्या वेळेस मनात आणलं की मला हे काबीज करायचं आहे, म्हणजे जर एकदा म्हणजे ते आपल्या विचारावर, आपल्या शूरनेसवर, आपल्या याच्यावर फर्म असायचे, त्यांचा एक गुण होता. तर जेव्हा त्यांनी एकदा दोनदा कलिंगावर, म्हणजे त्यांच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट आहे तो कलिंगाचे युद्ध. कलिंगावर ज्यांनी जेव्हा आक्रमण केलं, एक दोनदा त्यांना यश आलं नाही, पण जेव्हा संपूर्ण सैन्य घेऊन ताकदीनिशी जेव्हा त्यांनी युद्ध केलं, त्यावेळेस त्यांनी कोणत्याच गोष्टीची तमा न बाळगता चांगल्या प्रकारे ते युद्ध लढून ते जिंकले. आणि जेव्हा जिंकले आणि जिंकल्यानंतर त्यांना असं वाटलं की मी आता एवढं मोठं युद्ध जिंकलेलं आहे, चला जाऊ, आपण जाऊन पाहू की बा हा प्रदेश कसा आहे, तिची पोझिशन कशी आहे. पण जेव्हा ते युद्ध संपल्यानंतर जेव्हा ते पाहायला गेले आणि त्यांनी पाहिलं की लोकांची कंडिशन कशी आहे, सैनिक मरून पडलेले आहेत, त्यांचे आई रडत आहे, कोणाचा भाऊ गेलेला आहे, कोणाचं बहीण तिथे बसून रडत आहे, हे सगळं दृश्य पाहून त्यांना असं वाटलं की आपण काय केलं, कशासाठी, म्हणजे जिंकण्यासाठी, म्हणजे हा एवढा प्रदेश जो आहे हा जिंकून मी त्याचा मालक होईल, एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी जर मी हे एवढं मोठं घृण पाप म्हणजे घृण काम केलेलं आहे मी, तर मी यापुढे असं युद्ध माझ्या जीवनात कधीच करणार नाही, अशी त्यांनी शपथ घेतली की बाबा मी यापुढे युद्ध करणारच नाही. युद्धामुळे जर एवढी हानी होत आहे तर युद्ध करायचंच नाही. आणि त्यानंतर त्यांनी युद्ध बंद करून बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आता बौद्ध धर्माचा स्वीकार करायचा आणि ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आपण पंचशीलाचा साधा बौद्ध धर्माचा विचार केला की पंचशील पूर्ण पाळून होत नाही आपल्याकडे, होते काय? बरेचसे प्रॉब्लेम आहे, सत्य बोलल्या पाहिजे, पंचशीलात पहिले आहे की नाही? पण त्या काळामध्ये त्या माणसाच्या, त्या सम्राटांनी त्याचं जे राज्य चाललं, 40 वर्ष जे राज्य चाललं त्यांचं, त्या राज्यामध्ये जर पूर्णपणे बौद्ध धम्माचं आचरण होत असेल याच्यावरून विचार करा की तिथे काय चोरी नसेल हो, तिथे काय लोक मारत नसतील का, तिथे काय मर्डर होत नसतील का? पण त्यांनी सम्राट अशोकांनी जेव्हा स्वतःला धम्माशी वाहून घेतलं त्यावेळेस त्यांनी जी शिलालेख लिहून ठेवली, जो धम्माचा प्रचार केला आणि लोकांच्या मनात बिंबवलं की बुवा युद्ध केल्याने काही साध्य होत नाही. तुम्हाला जर चांगलं म्हणजे माणसाला आपल्याला जर दोन व्यक्तींना किंवा समाजात जर जगायचं असेल तर मनुष्याला धम्माची आवश्यकता आहे. धम्म म्हणजे नीती, नीती म्हणजे एकामेकासोबत मनुष्याने कसं आचरण करायचं ह्या बाबतीत प्रेरणा देणारी जर कोणता धम्म असेल तो आपला बौद्ध धम्म आहे. तर त्या काळामध्ये त्यांनी त्या प्रकारे प्रचार केला आणि नुसतं भारतातच प्रचार केला नाही तर आपले मुलं मुली सगळ्यांना बाहेर देशात पाठवून श्रीलंका झालं, जापान झालं, चायना झालं, या सगळ्या भागामध्ये पाठवून त्यांनी बौद्ध धर्माचा प्रचार केला. तर त्यांची एक गोष्ट मला खास वाटते ती हे की बुवा आपण जर पाहिला आणि आजची स्टेज पाहिली की बुवा आजच्या स्टेजला जर असं पाहिलं की जे काही हुकुमशाह आहे त्यांना असं वाटेल मी काबीज करून पूर्णपणे सगळ्यांचं नियंत्रण करायला पाहिजे. जो माणूस पूर्ण 10 देशावर राज्य करून ह्या भारताची सीमा लांबवली होती त्या माणसावर जेव्हा एवढी शक्ती असेल तर तो माणूस सुद्धा हुकुमशाह असेल असं आपल्याला वाटतं. पण ज्या माणसाने त्यानंतर युद्ध बंद केल्यानंतर कधीच हिंसेचा उपयोग केला नाही, म्हणजे त्याच्या देशामध्ये त्यांनी अहिंसेचा प्रचार केला, अहिंसेने लोक वागायचे. म्हणजे हा सुवर्ण काळ जो म्हणतात ना, तो सुवर्ण काळ जो या देशात जे म्हणते की यहाँ पे भाई सोने का काल हुआ करता, सोने की चिड़िया रहती थी, तो सोने की चिड़िया सम्राट अशोक के काल में रहती थी. कारण की सम्राट अशोक जे होते त्यांनी सगळ्यांना असं जीवन व्यतीत करण्यासाठी अशी अशी गोष्ट दिली होती, असा धम्म दिला होता की लोक ते आचरण करून आनंदाने राहत होते. तर इतकं जोरदार त्यांचं काम आहे. तर फक्त त्यांनी काय केलं, युद्धानंतर फक्त धम्म घेतला आणि त्यांच्या जीवनात तो परिवर्तन केलं त्यांनी. तर ते परिवर्तन म्हणजे मला असं वाटते की त्यांना एक मिळालेली एक ती संधी आहे की बुवा बुद्धाचा धम्म जेव्हा सम्राट अशोकांनी घेतला तर त्यावर मी एक भाष्य करेल, असं म्हणेल की त्यावेळेस त्यांनी जी राज्य करण्याची नीती होती, जी शासन करण्याची नीती होती, कोणाला काबीज करून घेण्याची जी नीती होती, त्या सगळ्यांचं जे आहे, सगळ्यांकडे पाहण्याचा, सगळ्यांबाबतीत विचार करण्याचा त्यांचा जो मानस होता तो त्यांनी एकदम बदलून टाकला की भाई सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं, सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं, नजर को बदलो तो नजारे बदल जाते हैं, नजर को बदलो तो नजारे बदल जाते हैं. कश्तियां बदलने से कुछ नहीं होता, कश्तियां बदलने से कुछ नहीं होता. अरे अपने धार को बदलो तो किनारे बदल जाते हैं, किनारे बदल जाते हैं. धन्यवाद, thank you.